आज आपल्याला बनवायचा आहे एकदम झटपट आणि एकदम टेस्टी असा विस्मरणातला आपला पदार्थ म्हणजे जुनी आठवण. तर काय बनवायचं आहे तर हा तुम्हाला माहीत झालेला असेल की आपल्याला शिरा बनवायचा आहे, पण हा शिरा कशाचा आहे तुम्हाला नाही समजणार. तर चला मी सांगून देते तुम्हाला की हा शिरा शिरा बनवायचा आहे आपल्याला गव्हाच्या भरड्याचा. म्हणजे आपण बालपणी खायचं बघा, म्हणजे गावाकडं पहिलं जेवायला वगैरे गावात पंगत असेल तर हा शिरा आवर्जून बनवायचे, म्हणजेच गव्हाच्या भरड्याचा. तर चला कसा बनवायचा आज पाहून घेऊया आणि झटपट असा बनवायला सुरुवात करूया. तर इथं आपण दोन वाट्या गहू हे छान असे मिक्सरला आपण ह्याचा भरडा बनवून घेतलेला आहे. थोडंसं दरदर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता छान आपल्याला खिसून म्हणा किंवा कशाला फोडून म्हणा किंवा चाकूच्या साहाय्याने चिरून म्हणा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हा गुळा चिरून घेत आहे. हा गुळा तर याच पद्धतीने सगळा गूळ हा मी चिरून घेत आहे. तर एकीकडे आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला मोठे दोन चम्मच तूप घालून घ्यायचं आहे. होईल तितकं आता सध्या थंडीचं वातावरण आहे, पाऊस चालू आहे, तर होईल तितकं तेलात किंवा तुपात भाजून घ्या. तर मी इथं तूप टाकलेलं आहे. डालड्याचा वापर करू नका, कारण आता पाऊस आहे चालू यामुळे म्हणत आहे, किंवा तुम्ही जर वापरत असाल तर वापरला तरी चालेल. तर तूप छान असं आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर जो जो आपण भरडा करून घेतला होता तो भरडा आपण इथं एक वाटी टाकून घेतलेला आहे. दोन वाट्या असा भरडा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त करायचा असेल तर तुम्ही जास्तही करू शकता. ह्याला छान आता आपल्याला मंद गॅसवरती मस्त ह्याला आपल्याला वीस मिनटं तरी लागतील ह्याला भाजायला, पण मस्त असा भाजून घ्यायचा आहे, कारण भरडा आहे ह्याला भाजायला थोडासा वेळ लागतो आणि कमी गॅसवरती भाजत आहे त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागणार आहे. पण ह्या गव्हाची ते शिऱ्याची टेस्ट ही खूप भारी लागते, तर तुम्ही नक्की करून पहा. थोडासा भाजायलाच आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण काहीतरी वेगळं करायचं म्हणल्यावर वेळ हा लागणारच. जितका आपण ह्याला छान लाल रंग चे चेंज होईपर्यंत जर भाजून घेतलं तर ती तितकीच ह्याची टेस्ट ही जास्त वाढते. तर सुरुवातीला थोड्याशा गाठी होतात आपल्या तुपामुळे. जर तुम्हाला वाटलं की खूप गाठी झाल्यात आहेत तर गिलासाच्या बुडानं ह्या मस्त गाठी अशा आपल्याला फोडून घ्यायच्या. मी तर इथं उलटण्याच्या साहाय्यानेच फोडून घेतलेल्या आहेत, पण नाही तुमच्याकडनं फुटल्या तर गॅस कमी करून घ्यायचा आणि मस्त अशा गाठी ह्या आपल्याला बघा गिलासाच्या म्हणा किंवा वाटीच्या म्हणा बुडानं मस्त फोडून घ्यायच्या आहेत. तर ह्याला मस्त आपण आता भाजून घेऊया. तर पूर्ण गाठी हे आपल्याला अगोदरच फोडून घ्यायचे आहेत. थोडंसं कोरडं वाटत आहे यामध्ये अगदी आपण थोडंसं आणखीन तूप घालून घेऊया. आपण सुरुवातीला बऱ्यापैकी घातलं होतं आणि आणखीन बरंच मी दोन ते तीन चम्मच तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर असा मस्त घमघमाट वास सुटलेला आहे याचा. गॅस मात्र आपला अजिबात फुल करायचा नाही, जेवढं होईल तेवढं आपल्याला कमी गॅसवरती ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर पूर्ण आणखीन आपण ह्याला आता एकजीव करून घेऊया.
जोपर्यंत आपला भरडा भाजत आहे तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये जो गूळ आपण खिसून घेतला होता ते काढून घेऊया. अर्धा किलो गूळ घेतला होता तर यामधला मी थोडासा ठेवून देणार आहे, कारण थोडासा मला जास्त होईल असं वाटत आहे गूळ. तर अगदी थोडासा म्हणजे पन्नास ग्रॅमपर्यंत गूळ मी साईडला ठेवून देणार नाही आहे, बाकीचा आपण सर्व घालून घेऊया, कारण भरडा आहे तर ह्याला थोडासा गोडवा जास्त लागेल, तर यामुळे मी अगदी थोडासा काढून ठेवलेला आहे. आणि हे माप आपलं हे परफेक्ट आहे. तर अर्धा किलोमधला मी फक्त पन्नास ग्रॅम गूळ हा काढून ठेवलेला आहे. तर आपण इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. थोडासा पाहू शकता मी एवढा गूळ हा काढून ठेवत आहे. थोडासा गूळ काढून घेतला आणि यामध्ये आपण आता दोन वाट्या भरडा घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला चार वाट्या पाणी टाकायचं आहे, कारण गुळाचंही नंतर पाणी तयार होतं, यास यामुळे बरोबर चार वाट्या मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण भरडा फुगायला पाणी हे थोडंसं जास्त लागतं. जर वाटलंच आपल्याला काय तर नंतर थोडंसं कोमट पाणी करून नंतरही टाकू शकतो आपण. आता सध्या पण चार वाट्या पाणी हे बरोबर आहे. तर हे पाणी आपण छान आता उकळून घेऊया. तर पाहू शकता बऱ्यापैकी भरडा हे आपला भाजलेला आहे. सुरुवातीला होता त्यापेक्षा रंग आता चेंज झालेला आहे आणि बरोबर ह्याचा आता मुटका होईल एवढा आपण तूप यामध्ये टाकलेला आहे. पण गरम आहे, याला अजिबात आपला हात वगैरे लावायचा नाही. होईल तितका आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी परत आपल्याला ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. मी तर म्हणते जेवढं तुम्ही छान भाजाल ना तेवढीच टेस्ट ह्याची भारी लागते. अजिबात आपल्याला घाई मात्र करायची नाही आहे. तर आणखीन दोन तीन मिनिटापर्यंत आपण ह्याला छान असं हलवून घेऊया. हात मात्र सारखा आपल्याला चलवत राहायचा आहे, नाहीतर हे पूर्णपणे खाली लागलं जाईल. तर पाहू शकता पहिला आणि आणि आत्ताच्याला खूप फरक पडलेला आहे. मग अशी वेगळाच होता आणि आता पूर्णपणे थोडा थोडा लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. तरी आपण आणखीन दोन मिनिटासाठी तरी मस्त ह्याला भाजून घेऊया. घरामध्ये माझ्या असा पूर्ण घमघम वास येत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये सुंठ पावडर हे टाकू शकता, पण मी यामध्ये अजिबात दुसरं काय सामान टाकणार नाही. मी एवढ्यामध्येच बनवून घेणार आहे, कारण मला ही ती जुनी आपल्याकडं टेस्ट होती ती टेस्ट पाहिजे आहे, जी पंक्तीमध्ये शिरा भेटायचा आपल्याला त्याची टेस्ट पाहिजे आहे. त्यामुळं मी यामध्ये दुसरं कुठलंही साहित्य घालणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही घालू शकता. तर बघा मस्त आपला भरड्याचा हा रंग चेंज झालेला आहे, एकदम असा लाल बुंद आपला भरडा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आपला भरडा हा पूर्णपणे आता भाजलेला आहे. तर एकीकडे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं, तर त्या पाण्याचा आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवून घ्यायचा नाहीये. ते फक्त पाणी आपल्याला जोपर्यंत आपलं गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याचा पाक किंवा चाचणी अजिबात आपल्याला बनवायची नाहीये. आपला गूळ विरघळला की बरोबर गॅस हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि ह्याला मात्र अजिबात आपल्याला असं सोडायचं नाहीये. थोडंसं जरी सोडलं तर बरोबर खाली लागायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता मी सारखा हात चलवत आहे. आत्ता मात्र पूर्णपणे आपला भरडा भाजलेला आहे. पाहू शकता एकदम असा रंग पूर्णपणे असा डार्क वेगळाच कलर झालेला आहे. पूर्णपणे रंग रंग चेंज झालेला आहे. तुम्ही सुरुवातीपासून पहा किती रंग याचा छान चेंज झालेला आहे आणि एकदम आता असं आपलं वाटतं की रवाच आहे की काय, असं वाटतच नाही की हा भरडा आहे म्हणून. भरडा असल्यामुळेच मी परत सांगत आहे तुम्हाला की थोडासा वेळ लागतो, तर नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच हा शिरा आवडेल. तर एका साईडनं मी पकड धरलेली आहे आणि एका साईडनं जे आपण पाणी पाहू शकता अशा पद्धतीने मी गरम करून घेतलेलं आहे फक्त. तर सुरुवातीला आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जितकं पाणी टाकाल तेवढं हे वसून घेईन, कारण आपण पाणी बरोबर मापानंच टाकलेलं आहे, तर तेवढं पाणी आपल्याला लागणारच आहे. तर मी अगदी थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि गुळाचंही पाणी झालेलं आहे आपल्या, तर थोडंसं पाणी त्यामध्ये म्हणजे एक्स्ट्रा वाढलेलं आहे. तर ह्याला अशा पद्धतीनं सुरुवातीला टाकून घ्यायचं. फक्त थोडीशी काळजी घ्यायची आपल्याला पाणी वतताना, नाहीतर हे पूर्ण आपल्या अंगावरती उडू शकतं, यामुळे थोडीशी काळजी घ्या. आणि मस्त ह्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गाठी जर होत असतील तर कशाचंही तुम्हाला जे वाटेल त्या साहाय्याने तुम्ही हे फोडू शकता. पण पाहू शकता माझ्या अजिबात गाठी वगैरे काहीही झालेलं नाही आहे. एका हातानं मी कडचीनं पकडलेलं आहे आणि एका हातानं हलवत आहे. तर आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे, आपण पाणी यामध्ये टाकून घेऊया. जसं जसं लागेल तसं तसं पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर परत आणखीन थोडंसं पाणी मी ठेवून दिलेलं आहे, ह्याला परत आता आपण मिक्स करून घेऊया. फक्त मिक्स करताना थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकता परत हे मस्त हे पाणी जेवढं आपण टाकलं होतं तेवढं पाणी ह्यानं ओस शोषून घेतलेलं आहे आणि जे आपला भरडा होता तो फुगायला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर उरलेलं जे पाणी आहे ते आपण आता सर्वच पाणी यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं पाणी शेवटचं आहे ते आम्हाला मध्ये आपण थोडंसं चाळणीनं गाळून घेऊया, कारण थोडासा काही बुडाला कचरा वगैरे असेल तर तो चाळणीमध्ये जाईल. तर आता सर्व पाणी यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर जेवढं आपण पाणी बनवलं होतं एवढंच पाणी आपल्याला लागलेलं आहे, दुसरं अजिबात पाणी लागलेलं नाही आहे. जर तुम्हाला वाटलं की आपलं थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे तर तुम्ही यामध्ये गरम पाणी करूनही टाकू शकता. तर आता थोडंसं आपल्याला सावकाश हलवायला लागेल, ह्याला पूर्ण सावकाश असं मिक्स करायला लागेल आणि गूळ हा आपला पिवळ्या रंगाचा होता, तर शिराला बरोबर आपला रंग हा पिवळसर पिवळसर आलेला आहे. पाहू शकता कुठला आलेला आहे मला नाही म्हणजे सांगता येणार, पण मला तर पिवळा दिसत आहे, नाहीतर रंग कुठला तरी वेगळाच असायचा आणि तुम्ही म्हणायचे की तुम्ही पिवळा म्हणत आहेत. पण हा नॅचरल कलर आहे, यामध्ये तुम्ही पाहिलेला आहे, पण यामध्ये रंग वगैरे अजिबात काहीही घातलेला नाही आहे आणि आम्हाला कुठला रंग वगैरे यामध्ये घालायचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलेलं आहे की मला जो नॅचरल म्हणजे फ्लेवर असतो तो फ्लेवर पाहिजे आहे, यामुळे मी काही या साहित्य यामध्ये घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला वाटलं घालायचं आहे तर तुम्ही नक्कीच घालू शकता. तर परत ह्याला एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पूर्णही मी एकजीव करून घेतलेला आहे आणि गाठी वगैरे यामध्ये काहीच नाहीत. तर यावरती गॅस आपल्याला कमीच करून घ्यायचा आहे. यावरती ताट झाकून घ्यायचा आणि याची दोन ते तीन मिनिटासाठी मस्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर छान आपण वाफ काढून घेतलेली आहे. आपण उघडून बघूया की आपला शिरा हा कसा झालेला आहे. तर तर मस्त एक नंबर शिरा झालेला आहे आपला, अप्रतिम. पाहूया. तर परत ह्याला आपण मिक्स करून घेऊया. जी आपली कणी होती ती फु छान अशी फुगलेली आहे, कच्ची वगैरे अजिबात राहिलेली नाही आहे. तर पाहू शकता परत आपण एकजीव करून घेऊया आणि गॅस मात्र आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, कारण तयार आहे आपला शिरा. तर ह्याच्यात तुम्हाला वाटलंच तर वड्या पाडून घेऊ शकता किंवा असाच ठेवायचा असेल तर तुम्ही असाही ठेवू शकता. तर तुम्हाला दाबून दाखवित आहे मी. तर याची कणी आहे ती पूर्णपणे फुगलेली आहे. त्यावरती आता आपण ताट झाकून घेऊया आणि एकीकडे ताट घ्यायचं आहे आपल्याला दुसरं मोठं ताट, ह्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे छान, कारण मी वड्या पाडणार आहे. तर याला मस्त मी आता तूप लावून घेत आहे. होईल तितकं ताटाला आपल्याला वरती पण तूप लावून घ्यायचं आहे, खाली बुडालाच नाही तर साईडनंही आपल्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपल्या वड्या ह्या पडतात यासाठी. तर लावून घेतलेला आहे मी आता तूप. तर यामध्ये जो आपण शिरा बनवलेला आहे तो शिरा आपल्याला काढून घ्यायचा आहे, ताटामध्ये पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर टाकून घेतलेला आहे पूर्ण शिरा आपण चमचा सायाला मस्त असा आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे आपल्याला लेयर्स एक सारखी द्यायची आहे, कुठं जाड कुठं पातळ अजिबात करायची नाही. तर चमचा सायाने होत नाही आहे, तर थोडंसं आपण पेला किंवा ग्लास एखाद्या वाटीला तूप लावायचा आणि याला दाबून घ्यायचं आहे. तर इथं छान असा आपला एक जे प्लेन करून घेतलेला आहे आपण, चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला छान कट करून घेऊ शकता. पाहू शकता पूर्णपणे वाफा निघत आहे, ते गरम आहे. तुम्ही थंड करून कट करून घेतलं तरी चालेल, पण मी इथं तुम्हाला दाखवायचं आहे तर झटकेपट तयार होत असतं, तर लगेच कट करून घेत आहे मी. लहान मोठ्या कुठल्याही आकारामध्ये कट केलं तरी चालेल. तर मी अगोदर मोठ्या आकारामध्ये कट केलं आणि नंतर मनात आलं की छोट्या करायला पाहिजे त्यापेक्षा, त्यामुळे नंतर परत आणखीन छोट्या केलेल्या आहेत. तर पाहू शकता किती छान आणि सुरेख असा आपला शिरा तयार झालेला आहे.
तर बघा एकदम छान अशा अलगद आपल्या वड्या पडलेल्या आहेत आणि छान सुरेख निघत आहेत निघतही आहेत. तर तयार आहे आपला शिरा. कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.
Thanks for watching.